मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर श्रमिकनगरला धोधो पाऊस. नाशिक महापालिकेने पावसाळी गटार स्वच्छ न केल्यामुळे गटारांचे पाणी नागरिकांच्या घरात.
त्यातून पाणी रिटर्न येऊन राहिलं.
अरे, पुढचा प्रश्नच नाही. ते काय आहे? हा.
सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर यांनी तातडीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवले. पालिकेची टीम दाखल, तातडीने ड्रेनेजची स्वच्छता.
बोलतोय मागं तर तेव्हा आपण बोललो आम्ही. चालूच आहे आमचं बोलणं दरवर्षी. असंच तमाशा होतो पावसाळ्यात. आमच्या घरी येऊन जाता खाली.
दरवर्षी आम्ही सांगतो, असं होतं.
मग आता तेच तर फजिती झाली ना.
घेतला ना काकांचं, काकाचं मेन आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.